तेरा डिसेंबर शुक्रवार दोन हजार तेरा, एक अशी रात्र जो आदेश त्याच्या आयुष्यामध्ये कधीच विसरू शकणार नाही. Not because या तारखेमुळे, पण या तारखेच्या रात्री त्याच्यासोबत जो भयानक प्रसंग घडला त्याच्यामुळे. आदेश सांगतो की नेहमीसारखीच ती रात्र होती आणि तो रात्रीचा प्रवास होता. तो आणि त्याचा मित्र वैभव हे मुंबईवरून lonavala च्या दिशेने निघाले होते. आदेश कार ड्राईव्ह करत होता आणि मुंबई सातारा हायवे हा नेहमीसारखाच चालू होता. पण जसे जसे हे लोक पुढे जात आहेत तसं रस्त्यावरचं गाड्यांचं प्रमाण हे कमी होऊ लागतं आणि त्यातच आदेशचं लक्ष त्याच्या फोन स्क्रीनकडे जातं, ज्यामध्ये आता रात्रीचे अकरा वाजून तेरा मिनिट झाले होते. आणि तितक्यात वैभवला त्यांच्या कार स्पीकरमध्ये कसला तरी ग्लिच जाणवतो. ते दोघेही चकित होऊन एकमेकांकडे बघतात की आता हे काय झालं. वैभव त्याच्या हाताने गाडीमधला स्पीकर चेकसुद्धा करतो की नक्की यामध्ये काय प्रॉब्लेम झालाय का. पण त्या स्पीकरमध्ये आता जे सॉन्ग प्ले होत होतं ते अजिबात चेंज होत नव्हतं. ते रिपीटेडली एका मागे लूपवरती प्ले होत होतं. शेवटी आदेश ते स्पीकर्स बंद करून टाकतो आणि बंद करत असताना आदेशचं लक्ष त्या स्पीकर्सच्या मॉनिटरवरती जातं आणि त्याला दिसतं की या प्लेलिस्टमध्ये या सॉन्गचा नंबरसुद्धा तेराच आहे. आदेश वैभवला बोलतो की नक्की काय चालू आहे आज, दिनांकसुद्धा तेरा, सॉन्गचा नंबरसुद्धा तेरा आणि घड्याळामध्ये सुद्धा मला तेराच दिसत आहेत. यावर वैभव बोलतो की हा निव्वळ योगायोग आहे, पण हां मी ते फ्रायडे the थर्टीनबद्दल असं काहीतरी ऐकलं होतं हॉलिवूड मूव्हीजमध्ये. आता ते नक्की काय आहे एक्झॅक्टली हे मला माहिती नाही, पण ही तारीख मात्र अशुभ असते असं काहीतरी मला आठवतं आहे. आणि त्याच्या अशा बोलण्यावरती आदेशच्या तोंडातून हसू निघतं. वैभव आता त्याच्या हसण्यावरती भामटा झाला होता. आदेश बोलतो की हे असलं काय आपल्याकडे अजिबात होत नाही, माझा यावरती मुळीच विश्वास नाही आहे. आणि हो, आपल्याकडे अमावस्या, पौर्णिमा अशा रात्री अशुभ असतात. यावरती वैभवला अचानकपणे काहीतरी क्लिक होतं आणि बोलतो की आदेश, आज घरून निघताना मला आईने सांगितलं होतं की आज अमावस्या आहे, जरा सांभाळून जा, नाहीतर जाऊच नको. आणि यावरती माझं आणि आईचं भांडणसुद्धा झालं होतं, पण आपलं काम खूप इम्पॉर्टंट आहे म्हणून आपल्याला जावं लागतं. आता वैभव आणि आदेशचा दुसऱ्या दिवशी सकाळी lonavala मध्ये काहीतरी लीगल काम होतं जे की खूप इम्पॉर्टंट होतं, त्यामुळे त्यांना तिथे जाणं भागच होतं. म्हणूनच वैभवने त्याच्या आईच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं होतं. आता ते दोघे खंडाळ्याच्या जवळ आले होते. वैभव बोलतो की गाडी जरा साईडला घे, मला जायचं आहे. आदेश त्याला बोलतो की आता घाटामध्ये कुठे गाडी थांबवू मी. वैभव बोलतो की यार थांबव कुठे पण, मला खूप अर्जंट आहे. यावर आदेश एका वळणावरती त्यांची गाडी थांबवतो. आता तेव्हाचं तिथलं जे ॲटमॉस्फिअर होतं, तिथलं जे वातावरण होतं, यावरती आदेश सांगतो की रस्त्यावरनं त्यावेळेस खूपच तुरळक गाड्या ये जा करत होत्या आणि तिथे त्याला त्या ठिकाणी ज्या वाईब्स येत होत्या त्या पण खूपच वेगळ्या आणि भयानक होत्या. वैभव आता पटकन गाडीच्या खाली उतरतो.
आणि जसा तो गाडीच्या खाली पाऊल ठेवतो तसं त्याला जाणवतं की त्याने काहीतरी चिरडलं आहे. यावरती तो त्याचा फोन काढतो आणि खाली फ्लॅशलाईट लावून बघतो. तेव्हा त्याला दिसतं की त्याने आता एका लिंबावरती पाऊल ठेवलं होतं. एक असं लिंबू ज्यावरती हळदी कुंकू आणि बरंच काहीसं लावलं होतं आणि त्याचा रस जो होता हा संपूर्णपणे रक्तासारखा लाल निघत होता. आणि जसं वैभव हे पाहतो तसा तो घाबरून मोठ्याने किंचाळतोच. त्याच्या आवाजाने गाडीमध्ये बसलेला आदेशसुद्धा डचकतो. तो लगेच गाडीच्या खाली उतरतो आणि वैभवला विचारतो की काय झालं ओरडायला, असं काय पाहिलंस तू? यावरती वैभव फक्त खाली बोट करतो आणि खाली पाहिल्यावरती आदेशला दिसतं की एक लिंबू ज्यातून लाल रस बाहेर निघत आहे आणि त्याच्या शेजारी एक काळी बाहुली आणि हिरव्या बांगड्या होत्या. त्या दोघांनाही आता जाम घाम फुटला होता. वैभव तर खूपच टेन्शनमध्ये आला होता. यावरती आदेश त्याला सावरत बोलतो की वैभव, एवढं काहीच झालेलं नाहीये, तू उगाच का टेन्शन घेतोय, हे असलं काहीच नसतं, या सगळ्या अंधश्रद्धा आहे. असं बरंच काहीसं बोलून आदेश त्याला थोडंसं शांत करतो. पण आता वैभवला खूपच वेगळं वाटत होतं. त्याला तिथे उलटीसारखं होत होतं आणि फायनली तो तिथे उलटीसुद्धा करतो. आदेश बोलतो की चल लवकर बस गाडीमध्ये, आपण पुढे जाऊन कुठेतरी थांबूयात. ते दोघेही कारमध्ये बसतात आणि त्यांच्या राहिलेल्या प्रवासाला सुरुवात करतात. वैभवला कळून चुकतं की त्याने कसल्या तरी भयान उतारावरती पाय दिला आहे आणि ते जे काही होतं ते इतकं भयानक होतं दिसायला की कोणीही त्याकडे बघून घाबरेल. आणि कुठला लिंबाचा रस हा लाल असतो हे सुद्धा वैभवला अजिबात कळत नव्हतं. तो ही गोष्ट सारखी सारखी आदेशला बोलून दाखवतो आणि इकडे आदेशलाही त्याच्या या प्रश्नांवरती काय उत्तर द्यावं हे अजिबात कळत नव्हतं. तो त्याला पुन्हा समजावूनच सांगत होता की असलं काहीच नसतं, तू एक काम कर, तू शांतपणे झोपी जा, थोड्याच वेळामध्ये आपण आपल्या मामाच्या इथे पोहोचू, मी तेव्हा तुला उठवतो. यावरती वैभव आता डोळे बंद करून झोपी जाण्याचा प्रयत्न करतो आणि थोड्याच वेळामध्ये त्याला झोप लागते सुद्धा. आदेश ड्राईव्ह करत असताना अधूनमधून त्याच्याकडे बघत असतो. यावरती त्याला असं जाणवतं की हा सारखाच त्याची मान इकडे तिकडे वळवतोय आणि मध्येच विचित्र आवाजसुद्धा काढतोय आणि झोपेमध्ये सुद्धा वैभव काहीतरी बडबडू लागला होता. आदेशला कळून चुकतं की आत्ता झालेल्या घटनेमुळे त्याला एखादं वाईट स्वप्न पडलेलं असावं, पण तो त्याला अजिबात उठवत नाही, कारण आता थोड्याच वेळात ते lonavala मध्ये पोहोचतील त्यांच्या मामाच्या इथे. पण तितक्यात अचानकपणे वैभव गाडीमध्ये एवढ्या जोराची किंचाळी ठोकतो की अक्षरशः आदेशच्या कानाचे पडदे फाटले जातील. पण वैभव आता ज्या आवाजामध्ये ओरडला होता तो वैभवचा नव्हता. आदेशला असं जाणवतं की त्याच्या आत्ताच्या आवाजामध्ये कोणत्या तरी बाईचा आवाज देखील मर्ज झाला आहे. तो क्षणाचा विचार न करता वैभवला उठवतो आणि विचारतो की तू असं का ओरडतोयस? आणि इकडे वैभवचे हार्टबीट खूपच फास्ट झाले होते.
तो डचकून जागा होतो आणि बोलतो की मला एक खूपच भयानक स्वप्न पडलं आणि ते स्वप्न असं होतं की जिथे आपण मगाशी थांबलो होतो, जिथे माझा त्या लिंबावरती पाय पडला तिथे मी परत गेलोय आणि तिथे मला असं जाणवतं की कोणीतरी मला आवाज देतंय, हाक मारतंय. मी जेव्हा आजूबाजूला पाहतो तेव्हा मला दिसतं की दूरवरती एक काळ्या कपड्यामध्ये बाई उभी आहे आणि ती बाई माझ्या नावाने मला हाक मारत जवळ बोलावत होती. आणि जसा मी तिच्या जवळ जातो आणि तिचा तो भयानक चेहरा पाहतो तसा मी घाबरून खूपच मोठ्याने ओरडतो. इतका भयानक असा तिचा चेहरा होता आणि एवढंच काही ते मला आठवतंय. यावर आदेशला काय बोलावं हे कळेनाच. तो वैभवला सांगतो की दहा मिनिटांमध्ये आपण मामाच्या इथे पोहोचू, तिथे गेल्यावरती आपण निवांतपणे या विषयावरती बोलू. आता ते दोघे आदेशच्या मामाच्या इथे पोहोचतात, जिथे फक्त त्याचा मामाच राहत असतो. आणि तिथे गेल्यावरती आदेश वैभवला सांगतो की तू खूपच विचार करतोय आणि त्यामुळेच तुला ते भयानक स्वप्न पडलंय आणि ते फक्त एक स्वप्नच आहे, सत्यात थोडी घडलंय ते. आणि त्यांचं हे बोलणं रमेश मामाच्या देखील कानावर पडतं. तो बोलतो की काय रे पोरांनो, तुम्ही कशाबद्दल एवढी खुसफुस लावली आहे? यावरती आदेश रमेश मामाला घडलेलं सगळं काही सांगतो आणि हे सगळं ऐकल्यानंतर रमेश मामा देखील हेच बोलतो की या सगळ्या फक्त अंधश्रद्धा आहेत, असं काहीच नसतं. आणि तेव्हा कुठे जाऊन वैभवला थोडंसं बरं वाटतं. आता रात्रीचे एक वाजले होते आणि उद्या सकाळीसुद्धा खूप लवकर उठायचं होतं, त्यामुळे ते तिघेही पटकन फ्रेश होऊन झोपी जातात. तर हे सगळेजण झोपी गेल्यानंतर रात्री साधारण तीन वाजता आदेशला किचनमध्ये काहीतरी पडल्यासारखा आवाज येतो आणि तो डचकून उठतो आणि हा आवाज नक्की कशाचा आलाय हे बघण्यासाठी जातो. किचनमध्ये गेल्यानंतर त्याला दिसतं की समोर वैभव उभा आहे आणि तो किचनमधल्या खिडकीमधून बाहेर एकटक कशाकडे तरी बघत होता. हे पाहिल्यानंतर आदेश शॉक्ड होतो आणि वैभवला विचारतो की काय रे, काय वाढलंस तू आणि इथे असा का उभा आहेस? यावरती वैभव काहीच रिॲक्ट करत नाही. तो आपला सरळ खिडकीच्या बाहेर एकटक बघतच होता. आदेश त्याच्या जवळ जातो आणि त्याच्या खांद्याला हात लावून त्याला मागे वळवतो आणि विचारतो की वैभव. यावरती वैभव त्याच्याकडे वळून बघतो आणि आदेशला जेव्हा त्याचा चेहरा दिसतो तेव्हा तो चार पावले मागे सरकतो. वैभव आदेशकडे बघून खूपच भयानक प्रकारची एक क्रिपी स्माईल देत होता. फॉर अ सेकंड त्याला कळेनाच की हा आपला मित्र वैभवच आहे का नक्की. आदेश त्याला बोलतो की काय झाले वैभव तुला, तू असा का हसतोयस? यावरती तो बोलतो की तुला माहीत नाही का काय झालंय?
रम रमे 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 रमे.
आता हा आवाज सेम तसाच होता जो त्याने गाडीमध्ये ऐकला होता. वैभवच्या आवाजामध्ये एका बाईचा आवाज येत होता आणि आदेश जेव्हा त्याचं हे बोलणं ऐकतो तेव्हा त्याच्या पायाखालची जमीन सरकते. तो लगेच मागे वळतो आणि रमेश मामाला आवाज टाकतो. यावरती रमेश मामा पळतच किचनमध्ये येतो आणि विचारतो की काय रे, काय झालं, का ओरडतोयस? यावरती आदेश फक्त समोर बोट करतो आणि सांगतो की हा आपला वैभव नाहीये, हे दुसरंच कोणीतरी आहे. यावर त्याच्या मामाला पहिल्यांदा कळतच नाही की हा नक्की काय बोलतोय, की हा वैभव नाहीये मग कोण आहे, मला तर वैभवच दिसतोय समोर. रमेश मामा आदेशला विचारतो की नक्की काय बोलायचंय तुला, हा वैभव नाहीये तर मग कोण आहे? यानंतर आता वैभव स्वतःच बोलतो
रमेश, तुला माहिती नाही का मी कोण आहे?
आणि आता मामा जेव्हा त्याचा हा आवाज ऐकतो, त्याचं हे रूप पाहतो, तेव्हा तो सुद्धा शॉक्ड होतो. त्यालाही त्याच्या आवाजामधला हा बदल जाणवला होता. आदेश सांगतो की तेव्हा त्या किचनमधलं जे रूम टेम्परेचर होतं ते विदिन सेकंड्स ड्रॉप झालं होतं आणि त्या दोघांच्याही अंगावरती काटे उभे राहिले होते. दोघांचीही हार्टबीटसुद्धा फास्ट झाली होती आणि त्या दोघांना हे सुद्धा कळालं होतं की वैभवच्या आतमध्ये शंभर टक्के कोणीतरी शिरला आहे. रमेश मामा हिम्मत करून वैभवला विचारतो की तू नक्की कोण आहेस? यावरती वैभव आपलं स्वतःचं तोंड पकडून बोलतो,
या पोराने माझ्यावरती पाय दिला, मग मी आले याच्यासोबत.
आणि असं बोलून वैभवच्या आतमध्ये ते जे कोणी होतं ते जोरजोराचं हसू लागतं. आता आदेश आणि त्याच्या मामाच्या नसांमधून ॲड्रेलिन रश वाढत होता. रमेश मामाला जरी अशा गोष्टींवरती आधी विश्वास नव्हता, पण त्याने अशा गोष्टींबद्दल बऱ्याचदा ऐकलं होतं. पण त्याच्या स्वतःच्या घरामध्ये असं कधी होईल याची त्याने कल्पनासुद्धा केली नव्हती. तो त्याच्या नॉलेजनुसार सरळ देवाचं नाव घेऊ लागला आणि तसा वैभवमध्ये त्या दोघांनाही बदल दिसू लागला. त्याचं शरीर थरथर कापू लागलं, तो वेगवेगळे आवाज काढू लागला आणि तसा आदेश इकडे मोठ्या मोठ्याने हनुमान चालिसा बोलू लागला आणि तसं वैभवला खूपच अस्वस्थ वाटू लागलं आणि तो फायनली जमिनीवरती बेशुद्ध होऊन कोसळतो. ते दोघेही त्याला पटकन उचलतात आणि बेडवरती झोपवतात. आदेश आणि त्याचा मामा वैभवपाशी उभे राहून संपूर्ण रात्र जागून काढतात आणि दुसऱ्या दिवशी वैभवला जाग येते आणि तो त्या दोघांना पाहतो आणि विचारतो की काय काय झालं, तुम्ही असे का उभे आहात? यावरती रमेश मामा आणि आदेश एकमेकांकडे बघतात आणि वैभवला विचारतात की तुला काल रात्री जे काही झाले ते आठवत नाहीये का? यावरती तो बोलतो की चांगलंच आठवतंय, आम्ही रस्त्याने येत असताना माझा पाय त्या उतारावरती पडतो आणि मला कसतरीच होऊ लागतं. त्यानंतर आपण घरी येतो, बोलतो आणि झोपी जातो, बास एवढंच. पण हा काल रात्री माझं शरीर आणि माझं डोकं मला खूप जड जड वाटत होतं, जसं मी माझ्या बॉडी वेटसोबत आणखी कोणाचं तरी बॉडी वेट कॅरी करतोय की काय असं मला जाणवत होतं. हे ऐकल्यावरती या दोघांनाही कळून चुकतं की वैभवला काहीच आठवत नाहीये. ते तिघेही फ्रेश होतात आणि पहिलं मंदिरात जातात आणि तिथे जाऊन पाया पडतात आणि जे काही त्यांचं काम होतं ज्यासाठी ते lonavala मध्ये आले होते ते उरकतात आणि मुंबईला पुन्हा परततात. आता गाडीमध्ये जात असताना आदेश वैभवला सांगतो की तू त्या रात्री कसा वागलास आणि काय काय केलंस. आणि जेव्हा वैभव त्याचं हे बोलणं ऐकतो त्याचा यावरती विश्वासच बसत नाही, कारण त्याला त्या रात्री घडलेलं काहीच आठवत नव्हतं. आठवत होतं ते फक्त आदेशला. पण हे मात्र नक्की खरं होतं की वैभवला त्या रात्री त्याच्यामध्ये झालेले बदल हे नक्की जाणवले होते. आता यानंतर वैभव आणि आदेश अंधारामध्ये कुठेही पाय ठेवण्याआधी शंभर वेळा विचार करतात. आता आदेशने पाठवलेली त्याची ही स्टोरी मला थोडीशी मिर्च मसालेवाली वाटते, बट अगेन मी चुकीचाही असू शकतो. आणि जर का त्यांच्यासोबत हे खरंच घडलं असेल तर हा खूपच क्रेझी एक्सपिरियन्स आहे. बट अगेन हे किती खरं किती खोटं हे संपूर्णपणे त्याच्यावरती अवलंबून आहे ज्याने ही स्टोरी पाठवली आहे. आपण फक्त एंटरटेनमेंट म्हणूनच ही स्टोरी घेऊयात. बाकी हा व्हिडिओ आवडला असेल तर मुलींनी लाईक करा, मुलांनी शेअर करा, पालकांनी कॉमेंट्स करा आणि सगळ्यांनी सबस्क्राईब जरूर करा. आपण भेटूयात लवकरच पुढच्या आठवड्यामध्ये एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत पीस आउट, बाय बाय, जय श्रीराम.